अनिल वसंतराव शेळके, बारामती मतदारसंघ.
हा सर, मी प्रवीण संपत जमदाडे. नमस्कार, मी बारामती मतदारसंघामध्ये राहतो.
प्रकाश काळे, बारामती मतदारसंघात राहतो.
नमस्कार, मी उमेश वाघ, बारामती लोकसभा मतदारसंघात राहतो.
मी गणेश खडके, बारामतीत राहतो मी.
नमस्कार, मयूर तुकाराम वांजकडे, मी बारामती मतदारसंघात राहतो.
विवेक संतोष कुमार पांडे, बारामती लोकसभा मतदारसंघ.
माझं नाव विश्वजित लक्ष्मण देवकाते, मी बारामती मतदारसंघात राहतो.
नमस्कार, मी लाला जगन्नाथ कुमार, माजी सैनिक, बारामती मतदारसंघ मध्ये राहत आहे.
मी अशोक हरिभाऊ शिंदे, बारामती लोकसभा मतदारसंघ.
माझं नाव रंगनाथ गणपत देवकाते, राहतो बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, गाव मदनवाडी.
पैसे देऊनच द्याय करायला लागायचं. जेव्हा ॲडमिट केलं आम्हाला, तर आम्ही पहिलं बारामतीत ॲडमिट केलं, तीन ते चार दिवसात आमचं ऐंशी हजार रुपये गेलं.
फार गर गैरव्यवस्था होती ना, जरी इमर्जन्सी असली तरी आम्हाला संध्याकाळपर्यंत थांबावं लागायचं, आमच्या लेडीजला थांबावं लागायचं, मग अंधार पडल्यानंतर जावं लागायचं.
आणि घरकुल देतो देतो म्हणजे त्यांनी दिलं नाही.
अशा नव्हत्या योजना सरकारच्या पहिल्या काँग्रेसच्या काळात.
आमच्यापर्यंत ती योजना पोचत नव्हती, म्हणजे ना ग्रामीण भागापर्यंत याच्यापर्यंत पोचत नव्हती.
खाली जास्त करून येत नव्हतं, म्हणजे कसं गोरगरिबांना जास्त मिळत नव्हतं त्यावेळेस.
भाड्याने राहत होतो तर प्रॉपर रेसिडेन्शियल ॲड्रेस नव्हता.
गावात आम्हाला यायला जायला रस्ता नव्हता.
पहिले एवढं नव होतं नियोजन, पण एवढं जास्त नव्हतं ना.
पहिलं चित्र योजना जाहीर व्हायच्या, परंतु जनतेपर्यंत पैसा येत नव्हता.
पहिले काय असं नव्हतंच.
सरकारने शंभर रुपये डिक्लेअर केले तर जनतेपर्यंत दहाच रुपये यायचे.
घरकुल आल्यापासून आम्ही ते घर उचलून घेतलं आणि चांगलं पक्कं घर झालं. आता आम्हाला निवांत झोप लागते पाऊस आला तरी.
शौचालय बांधल्यापासून सगळे एक तर गाव बी स्वच्छ झालं आणि आमच्या लेडीजचा म्हणा आमच्या स्वतःचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना.
भेटायचं ते दोन रुपये किलोने भेटायचे, पण आता मोफत आहे एकदम.
मला घरगुती कामाला उपयोगी येतात, शेतीसाठी येतात उपयोगी.
आता काही नाही ना, आता आम्हाला सरकारकडे लाभ भेटल्यामुळं आम्ही आमच्या स्वतःच्या शौचालयामध्ये कधीही जाऊ शकतो ना.
शहरापासून ग्रामीण भागापर्यंत सगळे कामं म्हणजे चांगले चालू आहेत आता.
ग्रामसुरक्षा योजना, परत घरकुल योजना, हे सगळं म्हणजे असं लोकांपर्यंत डायरेक्ट पोचू लागल्या.
आता ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर मिळाल्यानंतर प्रॉपर ॲड्रेस हे ते झालं आहे.
दोन हजार सतरा साली ज्यावेळेस मी माझं ऑफिस चालू करायचं होतं त्यावेळेस प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून माझं साडेसहा लाखाचं लोन बँक ऑफ बडोदा भिगवण शाखेतून झालं होतं.
पेन्शनमध्ये वाढ केली, वन रँक वन पेन्शनचं काम केलेलं आहे, तो पैसा भेटलेला, आता फरक भेटला.
पारदर्शी पद्धतीने काम करते.
पी एम किसानचा माझ्या मंडळीच्या नावावर लाभ मिळतो.
हे सरकार चांगलं आहे, मोदी सरकारचं. भरपूर योजना काढल्या. त्यानंतर आम्हाला घरकुल मिळालं. आई आमचे आजारी होते तेव्हा आम्हाला ती पाच लाखाचा विमा पण फायद्याचा झाला.
पी एम किसानचे आपल्याला भेटतात मोदी सरकार, ते आम्हाला लय उपकार आहेत आमच्यावर.
प्रधानमंत्री पी एम किसान योजनेच्या अंतर्गत मला चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात.
मोदी सरकार आल्यापासून आमच्या इथं घरोघरी म्हणजे आम्हाला योजना यायला लागली आहे.
पंतप्रधान मोदींकडनं आम्हाला घरकुलाचा लाभ मिळाल्यामुळं चांगलं घर मिळलं.
आज एवढे दहा वर्षात नरेंद्र मोदींनी खूप विकास केलेला आहे. जवळजवळ काँग्रेसची सत्ता असताना एवढा कधीच विकास झालेला नाही.
भारत देशाचा विचार केला तर नरेंद्र मोदी सारखा नेता किंवा सक्षम नेतृत्व दुसरं कोणतंही आज तरी दिसत नाही.
भरपूर मोदी सरकारने स्कीम आणल्यात लोकांसाठी, ते लास्टपर्यंत तळापर्यंत पोहोचलेले आहेत.
मोदींचं स्वप्न आहे हर घर जल नल योजना, त्या योजनेचं फार मोठ्या पद्धतीने चांगलं काम चालू आहे.
प्रत्येक व्यक्ती माझ्या कुटुंबातली आहे, माझ्या व्यक्तीची मी विचारपूस करून मला त्याचं भलंबुरं पाहिलं पाहिजे असं मोदीची ही मत आहे.
शेवटी मोदीशिवाय देशाला पर्याय नाही, कारण मोदींनी दे नुसतं देशाचाच विकास केला नाही तर भारताची शान आणि मान जगामध्ये फार मोठ्या उंचावून उंचावून नेलेली आहे.
नाही, मोदीच हो.
आपल्याला भारताचा पंतप्रधान म्हटलं ना नरेंद्र मोदीचीच झाले पाहिजे.
आम्हाला मोदी साहेब पाहिजे.
नरेंद्र मोदी होणार.
आम्हाला मोदीच पाहिजे.
मोदीच.
हंड्रेड पर्सेंट मोदीजी पाहिजे.
माझं मत मोदींनाच आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व्हावे.
तोच पंतप्रधान मोदी सरकार झालं पाहिजे.
बारामतीमधून घड्याळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.